हृदय <laughs> वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी हृदय वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी डॉक्टर डॉक्टर बोलावले तेव्हा कुठे स्थिर झाला आयुष्याचा डीपी प्रेम आमचं खरं आहे नाही प्रेम आमचं खरं आहे नाही थिल्लर टाइमपास प्रेमाच्या परीक्षे दोघांनीही मिळवले शंभर टक्के आणि नाही झालं कुणी पस्तीस टक्के काठावतो ही आमची टकाटक आहे एक नंबर जोडी आमची टकाटक तक आहे एक नंबर खिचिक खिचिक करत लोकही काढतात फोटो शंभर ढिसक्यावधूरपुडा धूम धडाक्यात पडला होता, होता पार साखरपुडा मेहंदीच्या दिवशी डिलिव्हरी बॉयने आणून दिला सौभाग्याचा चुरा लग्न झालं आज थाटामाटात झालो आम्ही उर्फी लग्नही झालं थाटामाटात झालो आम्ही उडफी आयुष्यभर एकमेकांना भरू आनंदाने बर्फी वाँ। वाँ। आता महत्वाचं प्रथमेशच्या प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब प्रथमेशच्या प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब आता माझीही नव्याने ओळख करून देते चौक शितीच्या प्रथमेश परब वाँ। वाँ।